नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण बनवणार आहोत उपवासाची झणझणीत हिरव्या मिरचीची बटाटा भाजी. ही भाजी अगदी झटपट बनली जाते आणि खायला अगदी चटपटीत लागते. त्यासाठी मी ते चार मीडियम आकाराची बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याचे असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचा मी जाडसर असा कूट करून घेतलेला आहे. त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तसेच इथे चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी कढई तापत ठेवली होती. कढई गरम झाली की त्यामध्ये मी इथे दोन चमचे तूप घातलेलं आहे. तुपामुळे आपल्या भाजीला स्वाद अगदी छान येतो. तुपाऐवजी तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता. तूप आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर इथे मी बारीक केलेली मिरची घातलेली आहे. मिरचीचा कच्चा वास जाईपर्यंत आपण मिरची परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ सुद्धा आपण मिरचीमध्ये घालणार आहे, त्यामुळे ते भाजीमध्ये सर्वत्र एकत्रितपणे मिसळलं जातं. आता आपण यामध्ये बारीक करून घेतलेला बटाटा घालूयात आणि बटाटा घातल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. त्यामुळे मिरची आणि मीठ सर्वत्र आपल्या बटाट्याच्या भाजीमध्ये मिसळलं जाईल. तर ही भाजी अगदी झटपट बनवता येते आणि खायला सुद्धा अगदी चटपटीत लागते. तर आपण इथे मिरची व्यवस्थितपणे मिक्स झालेली आहे. त्यानंतर आपण इथे जाडसर कुटून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. तर या भाजीमध्ये तुम्ही जाडसर शेंगदाण्याचा कूट घातला तर ती भाजी खायला अजून छान लागते. त्यामुळे कूट थोडासा जाडसर ठेवायचा आहे आणि कूट घातल्यानंतर आपण थोडंसं परत त्याला एकदा मिक्स करून घेऊयात आणि साधारणतः आपण याला झाकून दोन ते तीन मिनिटे छान अशी दणकून त्याची वाफ काढून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटानंतर आपल्या भाजीला वाफ अगदी व्यवस्थित अशी बसलेली आहे आणि मस्त अशी आपली भाजी बनवून तयार आहे. तर इथे आपल्याला पाणी सुद्धा वापरण्याची गरज नसते, तर वाफेवरच ही भाजी अगदी व्यवस्थितपणे तयार होते. तर मस्त अशी आपली उपवासाची झणझणीत अशी बटाटा भाजी तयार आहे. तर त्याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर उपवास असेल तर आपण नेहमीच साबुदाणा खाऊन आपल्याला कंटाळा येतो, त्यावेळेस आपण ही उपवासाची भाजी नक्की बनवू शकता. ती खायला सुद्धा अगदी चटपटीत लागते आणि अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही बनवू शकता. तर आपण ही उपवासाची बटाटा भाजी अजून वेगळ्या प्रकारे सुद्धा बनवू शकतो. इथे तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट सुद्धा वापरू शकता, ती सुद्धा भाजी खायला अगदी छान लागते. तर इथे आपली उपवासाची मस्त अशी झणझणीत हिरव्या मिरचीची बटाटा भाजी तयार करून झालेली आहे.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की उपवासाची बटाटा भाजी बनवून बघा, कशी झाली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण नंतर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत जाईल. नंतर भेटूया आपण अशाच एका साध्या, सोप्या आणि छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.